कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विखेंच्या वक्तव्याकडे. भाजपचे माजी खासदार सुजय विखेंनी भर कार्यक्रमात आपल्या मनातली खदखद व्यक्त केलेली आहे. माझं पुनर्वसन करा अशी विनंती त्यांनी महायुतीच्या आमदारांकडे केली. यानंतर एकच हशा पिकला. यानंतर आमदारांनीही तुमचं पुनर्वसन निश्चित करू असं आश्वासन दिलंय.
आता या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता कर्डिले साहेब, आता फक्त एकच जण माजी राहिला, मी. एक काळ होता तेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माजी होते. तुम्हाला तरी गप्पा मारायला 4-5 लोक होते, पण मी एकटा माजी कोणाकडे जायचं हा माझ्यापुढे प्रश्न आहे. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी मिळून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा, नाहीतर मी नुसतं भाषणापुरतच आहे. म्हणजे कोणाला ठोकत असेल तर मला लोक बोलून घेतात, म्हणतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.